मित्रांनो, Maharashtra ला धरण बांधणीचा मोठा इतिहास आहे. Maharashtra मध्ये शंभरहून अधिक धरणं ही पश्चिम घाटात आहेत. तर Maharashtra मध्ये अंदाजे एक हजार आठशे एकवीस धरणं आहेत, ज्यामध्ये मोठ्या स्वरूपातली सतरा धरणं, मध्यम स्वरूपातली एकशे त्र्याहत्तर धरणं व लहान स्वरूपातली सोळाशे एकतीस धरणं आहेत. सिंचन, पूर नियंत्रण, पाणी पुरवठा व वीज निर्मिती या गरजा पूर्ण करून ही धरणं Maharashtra राज्याच्या प्रगतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Maharashtra तील महत्त्वाच्या पाच धरणांबद्दल. नंबर पाच, तोतलाडोह धरण. Maharashtra तील महत्त्वाच्या धरणांमध्ये या धरणाचा समावेश होतो. Maharashtra ची उपराजधानी असणाऱ्या नागपूर जिल्ह्यातील रामटेक जवळील पेच नदीवर हे धरण बांधण्यात आले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात वर हा परिसर आहे. हे धरण पेच नदीच्या जलविद्युत प्रकल्पाचा महत्त्वाचा भाग आहे. एकशे साठ मेगावॅटचा हा प्रकल्प आहे. क्षेत्रफळानुसार Maharashtra तील हे चौथ्या नंबरचे मोठे धरण आहे. या धरणाचे बांधकाम एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सुरू झाले होते व एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये हे पूर्ण झाले. या धरणाची एकूण उंची चौऱ्याहत्तर पॉईंट पाच मीटर म्हणजेच दोनशे चौवेचाळीस फूट व लांबी सहाशे ऐंशी मीटर म्हणजेच दोन हजार दोनशे तीस फूट इतकी आहे. या धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता त्रेचाळीस टीएमसी इतकी असून याला एकूण चौदा दरवाजे आहेत. या धरणाच्या आजूबाजूचा परिसर अतिशय शांत व मनमोहक आहे, त्यामुळे इथे अनेक पर्यटक भेट देत असतात. नंबर चार, इसापूर धरण. हिंगोली व यवतमाळ जिल्ह्यांच्या सीमेवर पुसद तालुक्यामधील इसापूर या गावाजवळ पैनगंगा नदीवर हे धरण बांधण्यात आलं आहे. इसापूर धरण हे संपूर्ण मातीचे धरण असून याकरता जवळजवळ पंचेचाळीस गावं संपादित केली गेली आहे. या प्रकल्पाला पूर्वी पूर्ण प्रकल्प म्हणूनही ओळखले जात असे. या धरणाकरता बारा गावे हिंगोली जिल्ह्यातील, तेरा गावे यवतमाळ जिल्ह्यातील व उर्वरित उजाड गावे घेऊन हे धरण पूर्ण करण्यात आले आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने Maharashtra तील हे मातीच्या धरणांपैकी हे सर्वात मोठे धरण आहे. या धरणाची उंची सत्तावन्न मीटर म्हणजेच एकशे सत्याऐंशी फूट तर लांबी चार हजार एकशे वीस मीटर म्हणजेच तेरा हजार पाचशे सतरा फूट इतकी आहे. या धरणाच्या जलाशयाचा उपयोग प्रामुख्याने शेती व सिंचनासाठी केला जातो. नंबर तीन, कोयना धरण. Maharashtra च्या सातारा जिल्ह्यातील कोयना नगर येथे कोयना नदीवर हे धरण बांधण्यात आले आहे. या धरणाची एकूण उंची तीनशे एकोणचाळीस फूट म्हणजेच एकशे तीन मीटर व लांबी दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस फूट म्हणजेच आठशे सात मीटर इतकी आहे. तर याची एकूण पाणी साठवण क्षमता ही एकशे पाच टीएमसी इतकी आहे. या धरणाच्या बांधकामाला एकोणीसशे चोपन्न मध्ये सुरुवात झाली होती व एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ते पूर्ण झाले. Maharashtra च्या विकासामध्ये या धरणाचा मोठा वाटा आहे. एकूण एकोणीसशे साठ मेगावॅट क्षमतेचे हे Maharashtra तील मोठे धरण आहे. जलविद्युत निर्मिती व सिंचन हे या धरणाचे मुख्य उद्देश आहेत. या धरणाला एकूण सहा दरवाजे आहेत. या धरणापासून निर्माण होणाऱ्या तलावाला शिवसागर म्हणून ओळखले जाते, ज्याची लांबी पन्नास किलोमीटर इतकी आहे.
नंबर दोन, जायकवाडी धरण. जायकवाडी धरण म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या धरणांपैकी एक आणि आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण. जायकवाडी धरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये स्थित आहे. गोदावरी नदीवर हे धरण पसरलेले आहे. एकोणावीसशे पासष्ट ते एकोणीसशे शहात्तर या कालावधीमध्ये या धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. त्यावेळी हे धरण बांधण्याकरता चार हजार सातशे कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला होता. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर रोजी तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते या धरणाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. जायकवाडी हा एक बहुउद्देशीय प्रकल्प आहे, त्यामुळे नजीकच्या अनेक शहरांना आणि उद्योगांना याचा फायदा होतो. सिंचनासाठी बांधण्यात आलेलं हे धरण दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या शेतीविषयक गरजा पूर्ण करतो. आशिया खंडातील सर्वात मोठ्या असणाऱ्या या मातीच्या धरणाची उंची एकेचाळीस पॉईंट तीस मीटर इतकी आहे, तर लांबी नऊ हजार नऊशे सत्त्याण्णव मीटर इतकी आहे. याची एकूण साठवण क्षमता दोन हजार एकशे सत्तर दशलक्ष घनमीटर असून याचे एकूण क्षेत्रफळ तीनशे पन्नास स्क्वेअर किलोमीटर इतके आहे. क्रमांक एक, उजनी धरण. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उजनी गावाजवळ उजनी हे धरण बांधण्यात आलं आहे. कृष्णा नदीची उपनदी असलेल्या भीमा नदीवर हे धरण बांधलं गेलं आहे. त्यामुळे या धरणाला भीमा धरण असंही म्हटलं जातं. या धरणाची एकूण लांबी दोन हजार पाचशे मीटर तर उंची छप्पन्न पॉईंट चार मीटर इतकी आहे. उजनी धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता ही एकशे दहा टीएमसी इतकी आहे. महाराष्ट्रातील क्रमांक एक चे असणारे हे धरण इतके मोठे आहे की याकरता एकोणतीस गावांना आपल्या जमिनी द्याव्या लागल्या होत्या. एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये या धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली तेव्हा याचा एकूण खर्च साधारण चाळीस कोटी अपेक्षित होता. मात्र जेव्हा या धरणाचे बांधकाम पूर्ण झाले तेव्हा याचा एकूण खर्च तीनशे एकोणतीस कोटींपर्यंत पोहोचला होता. तीस जून एकोणावीसशे ऐंशी मध्ये या धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. या धरणाला एकूण एक्केचाळीस दरवाजे आहेत, जे महाराष्ट्रातील इतर कुठल्याही धरणाला नाही. हे धरण पुणे व सोलापूर जिल्ह्यांच्या बॉर्डरवर आहे, त्यामुळे याचा फायदा दोन्ही शहरातील गावांना होतो. या धरणापासून बनलेल्या जलाशयाला यशवंत सागर असे म्हटले जाते. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील महत्त्वाची पाच धरणं. ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.